इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांची अकरा फेब्रुवारीपासून तर दहावीच्या विद्यार्थ्यांची एकवीस फेब्रुवारीपासून परीक्षा सुरू आहे. परीक्षा नेहमीपेक्षा दहा दिवस अगोदर सुरू झाल्याने निकाल देखील पंधरा मे पूर्वी जाहीर केला जाणार आहे. त्या अनुषंगाने पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या विभागीय मंडळाकडून तपासलेल्या उत्तरपत्रिकांचा दररोज बोर्डाचे अधिकारी आढावा घेत आहेत. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा कॉपीमुक्त व्हावी यासाठी यंदा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने परीक्षा केंद्राबरोबरच पर्यवेक्षकांसाठी देखील सरळ मिसळ पद्धत अवलंबली, पण त्याचा फार प्रभाव दिसला नाही. या परीक्षेत भरारी पथकांनी नऊ विभागीय मंडळांतर्गत दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांवर कारवाई केली आहे. अजून बारावीच्या विद्यार्थ्यांच्या माहिती तंत्रज्ञान I T विषयाचा पेपर राहिला असून दहावीच्या विद्यार्थ्यांचेही दोन पेपर बाकी आहेत. सतरा मार्च रोजी परीक्षा संपणार आहे. तत्पूर्वी त्या विषयांचे पेपर झाले आहेत, त्याच्या उत्तरपत्रिकांची तपासणी वेळेत व्हावी यासाठी दररोज शाळेच्या वेळेत विशेष शिक्षकांनी किमान पस्तीस उत्तरपत्रिका तपासाव्यात असे बोर्डाकडून सांगण्यात आले आहे. दुसरीकडे उत्तरपत्रिका तपासणीवर नेहमीप्रमाणे शिक्षक संघटनांचा बहिष्कार नसल्याने दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे निकाल पंधरा मे पूर्वी जाहीर होतील अशी माहिती बोर्डातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. विरार पश्चिम भागातील एका शिक्षिकेच्या घराला आग लागून बारावीतील वाणिज्य शाखेच्या एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका जळून खाक झाल्या. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन ओसी या विषयाच्या त्या उत्तरपत्रिका होत्या. बोर्डाच्या नियमानुसार उत्तरपत्रिका जळालेल्या विद्यार्थ्यांना अन्य विषयामध्ये मिळालेल्या गुणांच्या सरासरीवरून त्या विषयासाठी गुण दिले जाणार आहेत. उत्तरपत्रिका शाळेच्या वेळेतच शाळेतच तपासण्याचा नियम आहे, पण त्याचे पालन होत नाही ही वस्तुस्थिती आहे. ज्यावेळी असे काही प्रकार घडतात त्यावेळी त्या शाळेच्या मुख्याध्यापकांसह संबंधित शिक्षकांवर कारवाई केली जाते.